लग्नाचं खोटं आश्वासन देऊन शारीरिक संबंध ठेवल्याचा आणि फसवल्याचा आरोप nagpurातल्या एका महिलेने एका व्यक्तीवर केला आहे. तक्रारीच्या आधारे धंतोली पोलिसांनी बलात्कार आणि फसवणुकीच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. मध्य प्रदेशातील भोपाळ येथील 37 वर्षीय तक्रारदार महिला एका खासगी कंपनीत टेक्निशियन आहे, तर आरोपीचं नाव विजय नागळे आहे. महिलेनं 2014मध्ये आरोपीशी लग्न केलं, मात्र सतत भांडण आणि आरोपीचे इतर महिलांशी संबंध असल्यामुळं तिनं 2017मध्ये त्याला घटस्फोट दिला. जुलै 2023मध्ये आरोपी विजयनं facebook मेसेज पाठवून महिलेशी पुन्हा संपर्क साधला आणि पुन्हा बोलचाल सुरू केली. विजयनं तिला पुन्हा लग्न करण्याचं खोटं आश्वासन दिल्याचा आरोप आहे. या आश्वासनाच्या आधारे आरोपीनं धंतोलीतील एका हॉटेलमध्ये तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. दरम्यान ती महिला गर्भवती राहिली. आरोपीनं तिला गर्भपात करण्यास भाग पाडला आणि नंतर लग्न करण्यास नकार दिला. त्यानंतर आरोपी विजयचे तिसऱ्या महिलेशीही प्रेमसंबंध असल्याचं तिला कळलं. तुर्तास पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तपास सुरू आहे.
नमूद आरोपी विजय नागल यांनी दुसरा विवाह केला आणि त्या दुसऱ्या महिलेसोबत पण त्यांचे न पटल्याने सदर दुसऱ्या महिलेसोबत पण त्यांनी डिवोर्स घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्या दरम्यान त्यांनी आपली फिर्यादी जे आहेत यांना बोलावून त्या मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे आणि मी आपल्या मुलाला परत सांभाळून घेईल असे आमिष दाखवून सदर पीडितेसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. अशा फिर्याद्यांच्या रिपोर्टवरून पोलीस ठाणे धंतोली येथे अपराध क्रमांक 447/25 कलम 69, 115(2) आणि 352 BNS अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.